नमस्कार मित्रांनो, जर आपण रेशन धारक असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण या अटी पूर्ण न केल्यास हजारो रेशन धारक ठरणार अपात्र. तर नेमकी बातमी काय आहे जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. राज्य शासनाच्या 4 एप्रिल 2025 रोजीच्या GR नुसार सध्या राज्यभर अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवली जात आहे. राज्यातील लाखो लाभार्थ्यांची पुन्हा एकदा पडताळणी सुरू आहे. तर बघा मित्रांनो, 4 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार जे काही अपात्र ration card धारक आहेत त्यांची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झालेली आहे आणि नवीन निकषानुसार जर ration card धारक त्यामध्ये बसत असतील तर त्यांनाच आता लाभ मिळणार आहे, अन्यथा त्यांचे लाभ आता बंद होणार आहे. तर नेमकी बातमी सविस्तर काय आहे तर ते समोर बघूया आपण. मात्र 2023 पासून उत्पन्न मर्यादा न बदलल्यामुळे तलाठ्याकडून मर्यादित उत्पन्न दाखला मिळत नाही, त्यामुळे अनेक गरजूंवर अपात्रतेचे संकट निर्माण झालेले आहे. तर मित्रांनो, हे जे संकट निर्माण झालेलं आहे तर ते कशामुळे झालेलं आहे? उत्पन्नाचा दाखला मर्यादेत मिळत नसल्यामुळे, म्हणजे कमी उत्पन्नाचं सर्टिफिकेट तलाठ्याकडून मिळत नसल्यामुळे ही अडचण आता निर्माण झालेली आहे. तर याचं कारण काय आहे पुढे बघा. नवीन मोहिमेसाठी शासनाने 17 जुलै 2013 आणि 17 डिसेंबर 2013च्या शासन निर्णयातील उत्पन्न मर्यादाच लागू ठेवली आहे. त्यानुसार निराधार आणि अंत्योदय लाभार्थ्यांसाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा 21,000 रुपये आहे, तर प्राधान्य कुटुंबासाठी ती 44,000 रुपये आहे, जी शहरी भागासाठी 59,000 आहे. दरम्यानच्या 12 वर्षात देशात महागाई व नागरिकांच्या दरडोई उत्पन्नात लक्षणीय वाढ झाली, मात्र शासनाने त्या तुलनेत उत्पन्न मर्यादा वाढवलेली नाही. तर मित्रांनो बघा, गव्हर्नमेंटने अगदी 17 जुलै 2013 आणि 17 डिसेंबर 2013चे जे काही शासन निर्णय होते अगदी त्याचनुसार निर्णय घेतलेला आहे आणि आजही ration card धारकांसाठी उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे तर ती 21,000 रुपये ठेवलेली आहे अंत्योदय योजनेसाठी आणि सर्वसाधारण कुटुंबासाठी 44,000 रुपये. तर शहरामध्ये हे प्रमाण आहे उत्पन्नाची मर्यादा 59,000 रुपये. परंतु नंतरच्या काळामध्ये काय झालं की महागाई वाढली, महागाई निर्देशांकानुसार नागरिकांचे दरडोई उत्पन्न सुद्धा वाढलेले आपल्याला दिसून येईल. त्यानुसार आता तफावत अशी दिसून येईल की नागरिकांचं उत्पन्न जास्त आहे आणि या ठिकाणी या योजनेसाठी फक्त लाभार्थ्यांचं उत्पन्न हे 21,000च गव्हर्नमेंटनं घोषित केलेलं असल्यामुळे ती अडचण आलेली आहे. आणि आता पडताळणी करत असताना ज्या वेळेस उत्पन्न जास्त दिसत आहे तर त्यावेळेस अशा नागरिकांचं जे काही पिवळे ration card आहे, त्याचबरोबर केसरी ration card आहे, तर ते रिजेक्ट होताना आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, अशा प्रकारे अगदी जुनेच निकष सध्या तरी गव्हर्नमेंटने लागू केल्यामुळे अनेक रेशन धारक आता अडचणीत आलेले आहे. त्यानंतर पुढे बघा, ग्रामीण भागात शेतकरी, शेतमजूर, कामगार, लहान व्यावसायिक व इतर व्यवसाय करणाऱ्या नागरिकांचे उत्पन्न वाढलेले असल्याने अनेक तलाठी 44,000 रुपयापर्यंत कमी उत्पन्नाचे दाखले देण्यास नकार देत आहे. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस हे तलाठ्याकडे जातात कमी उत्पन्नाच्या सर्टिफिकेटसाठी, त्यामुळे तलाठी हे 44,000 रुपयापर्यंत कमी उत्पन्न देण्यास नकार देत आहे. त्यामुळे जर 44,000च्या आत उत्पन्नाचं सर्टिफिकेट जर मिळालं नाही तर या ठिकाणी हे जे रेशन कार्डची जी काही योजना आहे तर या योजनेमध्ये <clears throat> नागरिक बसू शकत नाही आणि जे नागरिक या योजनेमध्ये उत्पन्नाच्या मर्यादेमुळे बसणार नाही अशा नागरिकांचे जे काही ration card आहे तर ते बंद करण्यात येणार आहे. तर अशांची पडताळणी आता सुरू झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि लहान व्यावसायिक हे सगळेजण आता अडचणीत आलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण, परिणामी लाभार्थ्यांना वारंवार तहसील कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत आहे. काही लाभार्थ्यांना 45 ते 60 हजार रुपयाचे उत्पन्नाचे दाखले मिळाल्याने स्वस्त धान्य दुकानदार ते मान्य करत नाही आणि अशा वेळी पुन्हा नवीन दाखला काढावा लागत आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांनी काय केलेलं आहे, 45 ते 60 हजार उत्पन्नाचं प्रमाणपत्र तहसीलमधून काढलेलं आहे, परंतु स्वस्त धान्य दुकानदार मात्र हे उत्पन्नाचं सर्टिफिकेट स्वीकारायला तयार नसल्यामुळे अनेक लाभार्थी आता पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहे. एका दाखल्यासाठी सुमारे 200 रुपये खर्च येतो, जो गरीब लाभार्थ्यावर आर्थिक बोजा निर्माण करणारा ठरतो. अपात्रतेच्या या मोहिमेमुळे गरजूवर अन्याय होऊ नये यासाठी शासनाने तात्काळ लक्ष घालून योग्य ती सुधारणा करणे अतिशय गरजेचे आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक विनंती करत आहे शासनाला की उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे तर ती मर्यादा वाढवायला हवी. तलाठी 44,000 रुपयाच्या आतील उत्पन्नाचा दाखला देत नाही, परिणामी त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचं आता नुकसान होणार आहे. आणि मित्रांनो आता पुढे बघा कशी तफावत दिसून येईल उत्पन्नाच्या मर्यादेबाबत, जी शासनानेच निर्माण केलेली विसंगती आपल्याला दिसून येईल. बघा या ठिकाणी लाडकी बहीण साठी विसंगती, सर्वसामान्यांसाठी उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे तर ती 21 ते 44 हजार ठरवलेली असताना लाडकी बहीण योजनेसाठी मात्र 2.5 लाख रुपये उत्पन्न मर्यादा ठेवण्यात आलेली आहे.
तर या विसंगतीमुळे लोकांमध्ये रोष आहे. गत 12 वर्षात एवढे काहीच बदललेले नाही का, असा प्रश्न लाभार्थी करत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विसंगती कशी दिसून येईल. लाडकी बहीण योजनेसाठी एक वेगळा न्याय शासनाने ठेवलेला आहे आणि रेशन धारकांसाठी एक वेगळा न्याय. तर या ठिकाणी रेशन धारकांसाठी 44,000 रुपयाच्या आतील जर उत्पन्न असेल त्याच रेशन धारकांना आता इथून पुढे रेशन मिळणार आहे, अन्यथा त्यांच्या सगळ्या सवलती बंद होणार आहे. मात्र या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी जी काही उत्पन्न मर्यादा आहे तर ती 2.5 लाख रुपयापर्यंत केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे एक शासनाने मोठी विसंगती निर्माण केलेली आहे आणि यामुळे काय झालेलं आहे, सर्वसामान्य लोकांमध्ये आता रोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे अनेक जण प्रश्न विचारत आहे की 12 ते 15 वर्षामध्ये काहीच बदललेलं नाही का, अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी आणि या ठिकाणी रेशन बाबतचा जो काही जुना GR आहे तर त्याच्यामध्ये बदल करून ही उत्पन्नाची मर्यादा सुद्धा लाडक्या बहिणींसाठी जशी 2.5 लाख रुपयाची ठेवण्यात आलेली होती तर त्याचप्रमाणे या ठिकाणी रेशन धारकांसाठी सुद्धा ही मर्यादा 2.5 लाख रुपयावर न्यायला हवी, अन्यथा लाखो रेशन धारक आता या योजनेतून बाद होणार आहे. त्यामुळे शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि रेशन धारक उत्पन्नाची काही मर्यादा आहे तर ती वाढ करून ती सुद्धा लाडक्या बहिणीसारखीच करावी अशी सर्वसामान्य मागणी करत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रेशन धारकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.